मी ना इथे माझ्या घरच्यासाठी खाण्यासाठी कोथमीर रुजवली होती. ती कोथमीर ना हे बघा मोठी होऊन तिला फुलं आले आणि आता हे बघा छान धनेसुद्धा आले तिला. हे बघा, है ना, हे बघा, हे बघा, है ना, खूप जून झाली आहे ती कोथमीर. म्हणूनसाठी ना मग मी दुसरीकडे पुन्हा रुजवली आणि इकडे जी जी होती ना ती मी खुटून नाही टाकली, असू दे काय होतं आहे म्हणूनसाठी मी ठेवली. तर बघा तिला धने किती सारे आले. मी काय काढणार नव्हे हे धने, पण सुकले तर मग हेच धने काढून मी दुसरीकडे पेरेन. हे बघा कुठपर्यंत आलेच बघा. जिकडे मी काढली नाही ना कोथिंबीर तिकडे सर्वीकडे धने आलेत. हे बघा, है ना. आणि माझ्यासाठी पुन्हा दुसरीकडे रुजवले, दाखवते तुम्हाला. अरे देवा, इकडे पण फुलं आली आणि धने आले. हे बघा इकडे पण मी लाईनीमध्ये कोथिंबीर लावली होती, बघा दिसत असेल तुम्हाला. हे बघा हे कुठं लावले मी, माझी वांग्याची जी शेतीसारखं केलेलं आहे मी. हे बघा किती वांग्याची झाडं आहेत माझ्याकडे. मग त्याच्यात ना पाणी थांबासाठी जे साईडला बांध केला आहे ना त्या बांधावर मी टाकलं होतं. हे बघा मेथी पण आहे, पाळाभाजी पण आहे. हे बघा सर्व बी रुजवला होता मी किनारीवर, पण सगळा रुजून आला तो. पण इथे सुद्धा धने आले. हे बघा, आहे की नाही छान. कसा वाटला व्हिडिओ मित्रांनो? आवडला तर नक्की लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओ. धन्यवाद.